नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तानचं 4-5 दिवस युद्ध सुरू झालं आणि लगेच थांबलं. सीज फायर करण्यात आलं. खरं तर सीज फायर झाल्यानंतर लगेच मोदी विरोधकांचा कंठ फुटला. वेगवेगळ्या राजकीय व्यक्ती, सामाजिक व्यक्ती, अभ्यासक अशा लोकांनी मोदी कशी कमी पडली आणि मोदी इंदिरा गांधी एवढे धैर्यशील, ताकदवान आणि निर्भीड नाहीत, त्यांच्यामध्ये एवढी क्षमता नाही की ज्या इंदिराजी आयर्न लेडी म्हणून ओळखल्या जात, त्या इंदिराजींनी 1971मध्ये भारत पाकिस्तान ह्या दोन देश झाल्यानंतर 1971मध्ये जे भारत आणि बांगलादेशचं युद्ध झालं, त्यात भारताने भाग घेत पाकिस्तानला हरवलं आणि त्यांचे 91,000 युद्धकैदी शरणागताला आले. जेव्हा करार करण्यात आला त्यावेळेस ते सैन्य परत पाकिस्तानला पाठवण्यात आले. या सगळ्या एकूण घडामोडीमध्ये इंदिराजी किती ताकदवान होत्या, किती प्रभावी होत्या आणि त्यांनी भारत आपलं पाकिस्तान आणि चे कसे दोन तुकडे केले आणि बांगलादेश निर्माण केला, याबद्दल बरीचशी फुशारक्या चर्चा काँग्रेससहित वेगवेगळ्या पक्षांनी मांडल्या. खरं तर इंदिराजी खरोखर ताकदवान होत्या. त्यांनी भारत या देशाला ताकदवान बनवलं आणि जेव्हा पाकिस्तानने बांगलादेशवर आक्रमण केलं त्यावेळेस बांगलादेशला मदत करत पाकिस्तानला हरवलं आणि त्यांचे 91,000 सैनिक शरणागती आले. हा सगळा इतिहास खरा आहे. पण मित्र, फक्त एवढा इतिहास ऐकून चालत नाही, तर त्या त्या काळात काय काय घडलं ही नीट समजून घेतलं पाहिजे. तुम्ही फक्त इंदिराजी आयर्न लेडी होत्या आणि इंदिराजींनी पाकिस्तानची फाळणी केली आणि बांगलादेश हा देश निर्माण केला आणि 91,000 सैनिक शरणागतीला आणले एवढं बोलताय. पण जेव्हा तो करार झाला त्या करारामध्ये पाकिस्तानने भारताचा 15,000 स्क्वेअर किलोमीटर हा भूभाग बळकावला, तो इंदिराजींनी परत घेतला का? 91,000 सैनिक परत देत असताना भारतातले 540 सैनिक जे पाकिस्तानच्या कैदेत होते ते सोडवले का? आणि जर इंदिराजी एवढ्या आयर्न लेडी, एवढ्या ताकदवान, एवढ्या बलवान होत्या, तर मग त्यावेळेस त्यांनी POK हा का पाकिस्तानकडून घेतला नाही? कारण 91,000 सैनिक आणि पराजित पाकिस्तान नाक मुठीत धरून त्यावेळेस बोलणी करायला आला. अशा वेळेस सुवर्ण संधी इंदिराजींनी का सोडली? जे आज इंदिराजींचे पुजारी आणि इंदिराजींना मानणारे पक्षवाले आणि इतर लोक, मोदींनी POK का घेतला नाही? एवढी सुवर्ण संधी असताना, पाकिस्तान शरणागत असताना, पाकिस्तान अमेरिकेला विनवणी करत असताना की भारताला सांगा युद्ध रोखा, मग अशा प्रसंगी POK मोदींनी का घेतला नाही? त्यावरनं की इंदिराजी किती ताकदवान आहेत, तिने पाकिस्तानचे दोन तुकडे केले, पण मोदींना अशा प्रसंगी POK घेता आला नाही. अशा पद्धतीची टीका मोठ्या प्रमाणात सगळीकडे सुरू आहे. तेव्हा हाही प्रश्न इंदिराजींच्या भक्तांना विचारला पाहिजे की बाबांनो, मग इंदिराजी एवढ्या ताकदवान होत्या तर तेव्हाच POK का आला नाही? कारण इंदिराजींच्या वडिलांनीच POK हा पाकिस्तानला दान दिला होता. मग आपल्या बापाने केलेली चुकी मुलीने दुरुस्त करायला नको होती का? ती का करण्यात आली नाही? तेव्हा मित्र, फक्त एक युद्ध जिंकलं किंवा एका युद्धामध्ये काही पराक्रम केला म्हणून बाकी सगळ्या गोष्टी झाकल्या जातात असं नाही. ज्या इंदिरा गांधीची एवढी फुशारकी त्यांचे लोक करत असतात, त्या इंदिराजींनी अनेक कायदे बदलले. जेव्हा घटना बदल केली मोदींनी अशा प्रकारे ओरड होते, तेव्हा इंदिराजींनी अनेक कायदे बदलले आणि त्या कायद्यानुसार अनेक विरोधी पक्षांची सरकार 356 या कलमाचा वापर करत बरखास्त केली. मोदींनी त्यांच्या 12 वर्षाच्या काळात अजूनही एकही सरकार बरखास्त केलं नाही. आणि ज्या इंदिराजींचा एवढा उदो करता, त्या इंदिराजींनी आणीबाणी लावली, विरोधी पक्षांना जेलमध्ये टाकले, पत्रकारांना, भारतीय देशप्रेमी लोकांना अशा पद्धतीने त्यांनी मोठ्या प्रमाणात जुलूम जबरदस्ती आणीबाणीच्या काळात केली. आणि त्यांनी त्या चिरंजीवांनी ते कर केला, त्यांनी मोठ्या प्रमाणात लोकांना बळजबरीने उचलून नेत त्यांची नसबंदी केली. हे सगळे पराक्रमसुद्धा सांगितले असते तर बरं झालं असतं. तेव्हा मित्र, फक्त टीका करायची म्हणून टीका करू नका. तुम्हाला मोदी चालत नसतील, तुम्हाला BJP चालत नसेल, तुम्हाला संघ चालत नसेल, ते ती गोष्ट समजू शकतो. तुम्ही विरोधक आहात, तुम्हाला टीका करण्याचा अधिकार आहे, तुम्ही जरूर टीका करा, पण अशी अर्धवट टीका करू नका. इंदिराजीला आयर्न लेडी म्हणत असताना इंदिराजींचे दुष्कृत्यसुद्धा तुम्ही लोकांना सांगितले पाहिजे, पण ती अडचण आहे म्हणून ती ती सांगत नाही. आणि फक्त मोदीने हे केलं नाही, मोदीने ते केलं नाही. ज्या इंदिराजींच्या वडिलांनी जम्मू काश्मीरचा POK प्रदेश पाकिस्तानात गेला आणि राहिलेला जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम लावण्यात आलं. इतर भारतीय लोकांचे अधिकार काढून घेण्यात आले. त्या 370 कलम काढण्याची ताकद इंदिराजींनी त्या काळात का दाखवली नाही? आणि विशेष म्हणजे 1991मध्ये जे ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होते त्यांना तिथून हाकलून देण्यात आलं, त्यांच्या कत्तली करण्यात आल्या. तेव्हा त्यानंतर आलेल्या काँग्रेसच्या सरकारने त्या लोकांना न्याय देण्याचा कोणता प्रयत्न केला, हाही प्रश्न उभा राहतो. कारण मध्यंतरी कुमार केतकरांनी मोठ्या प्रमाणात इंदिराजींची स्तुती केली आणि नेहरू मोदी इंदिराजींची बाजू घेऊ शकत नाही, इंदिराजींची बरोबरी करू शकत नाही असं केतकर म्हणाले. ते बरोबर आहे, कारण मोदी त्या इंदिराजींची बाजू घेणार नाही, कारण त्यांना मुळात आणीबाणी लावायची नाही, त्यांना कायदे बदलायचे नाही, त्यांना सरकार बरखास्त करायचं नाही. आणि विशेष म्हणजे जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, जे मुक्त स्वातंत्र्य आहे, जे भाषण स्वातंत्र्य आहे, त्यांच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारचा गदारोळ आणायचं नाही. तेव्हा ती इंदिराची बरोबरी कशी करू शकतील? मित्र हो, तिबेट नेहरूमुळे गेला आणि चीनने जो बळकवलेला प्रदेश होता तो सुद्धा नेहरूंच्या चुकीमुळे गेला. तेव्हा आपल्या पक्षातले थोरथोर नेते कसे गुणवान होते हे सांगत असताना त्यांचे अवगुणसुद्धा सांगा आणि मग मोदीवर तुम्ही जरूर टीका करा. नमस्कार.